आणि दुसरी गोष्ट परमानंट करायला पाहिजे शासनाने, याच्यासाठी सगळ्यांची विनंती.
हं.
कारण आज सुशिक्षित बेकार आहे आणि सगळ्यांना जर समजा सहा महिन्यानंतर कुठं जायचं हा जर चिंता करली तर एखाद्याचं वाईट पण होऊ शकतं, बेरोजगार होतील.
हं. हं. पुन्हा बेरोजगार होतील बुवा असं. हं. हं.
आणि या शिक्षणाचा त्रास, त्यातला त्यात नोकरीचा त्रास सगळे जर मनावर धरलं तर गरिबाच्या मुलं एखादा चुकीचा मार्ग पण शोधू शकतात. म्हणून आम्ही शासनाच्या मागे भक्कमपणे उभे होतो.
कालावधी वाढ. हं.
शासन तर म्हणतो आम्ही लाडक्या भाऊ आणि लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणींच्या जीवावर आम्ही निवडून आलो.
हं. हं.
आज शासनाच्या लाडक्या बहिणी आणि लाडका भाऊ इथं रुजू गेल्या तीन महिन्यामध्ये जर समजा दीपावली होती, दीपावलीच्या वेळेस लोकांना पगार दिला नाही, विशेषतः पगार नाही ते नाही, आजपर्यंत जो मान सन्मान पाहिजे तर त्या गोष्टीचा शासनाने विचार करायला पाहिजे होता.
हं, हं, हं.
म्हणून आम्हाला आता आमचा पगार पण तात्काळ मिळावा आणि दुसरी गोष्ट आमची कालावधी पण वाढवून मिळावी आणि तिसरी गोष्ट म्हणजे आम्हाला परमानंट करण्यात यावं, असं आम्ही एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस किंवा अजितदादा असतील त्यांना आम्ही विनंती करण्यासाठी आपल्याला पत्र देतोय.
कालावधी पण. हं. हं. ठीक आहे. फोटो काढायचा ना?
हो, सगळेजण.